मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत साई रुची ढाबा. मुंबई गोवा हायवेला NH 66चा जुना मार्ग आहे, त्याच्यावर हा कुठला तरी ढाबा आहे. म्हणजे ढाबा म्हणाल तर काय हिशोबाने याला ढाबा, म्हणजे खाण्याचं तर आम्हाला माहितीच नाही, आम्ही डबा घेऊन आलेलो, पण आम्ही आता लक्झरीने आलो आहे, कारण आम्ही चाललो आहे मतदानाला. उद्या 20 तारीख मुंबईचं मतदान आहे, त्यासाठी म्हणून आम्ही स्पेशली चाललो आहे, कारण मुलांना मी गावीच ठेवलं आहे, कारण त्यांची सुट्टी अजून बाकी आहे म्हणून. आणि ह्या गाडीने आलो आम्ही समाधान कणकवलीवरनं. समोर तुम्हाला दिसते ना समाधान, ओके, त्या गाडीने आलो. आणि इकडे अशाच नाही, इथे बऱ्याचशा गाड्या लागलेल्या आहेत. आता साई स्वरा, त्याच्यानंतर इकडे तुम्ही भगवती पाहू शकता, नवलाई पाहू शकता. हे बघा, अशा या गाड्या लागल्या आहेत. आणि जर तुम्ही इकडचे जर प्रसाधनगृहाची जर अवस्था बघाल, हे बघा दाखवतो तुम्हाला, इकडे समोर दिसते तुम्हाला STच्या मागे हे प्रसाधनगृह आहे. एवढ्या घाणेरड्या अवस्थेत आहे ना की उकिरडा असतो ना तो तरी बरा, अक्षरशः बायकांचे हाल, पुरुषांचे हाल, एवढा घाणेरड्या अवस्थेत प्रसाधनगृह आहेत. आणि ह्यांच्यावर खरं म्हणजे ना गंभीर गुन्हे दाखल केले पाहिजेत, कारण ह्याने आजार पसरवले जाणार आणि त्या व्यतिरिक्त लोकांना ना या नरक यातना भोगायला लावतात अक्षरशः. आम्ही तर ना डबा आणलेला खाऊन आणि नंतर आम्ही बोललो बाथरूमला जाऊया, बापरे, खाल्लेलं सगळं आमचं अक्षरशः वर आलेलं आहे. भयानक अवस्था. तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे? आणि ॲक्च्युली काही परिवहन जे कार्यालय असतात त्यांनी काय परिवहन कार्यालय किंवा काही याच्याशी निगडीत काही जरी काही <clears throat> सरकारी यंत्रणा असेल त्यांनी याच्यावर कारवाई करायला नको का?